Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर एक जखमी. इचलकरंजी येथे झालेल्या भीषण अपघातात शिरढोण येथील सेंटरिंग कामगाराचा जागीच मृत्यू झाला असून कृष्णानगर इचलकरंजी येथील कामगार गंभीर जखमी झाला आहे. दुचाकीवरून जात असलेल्या कामगाराचा मालवाहतूक टेम्पोमधील भीमाचा डोक्याला गंभीर मार लागल्याने तो जागीच ठार झाला. राजू आयवळे वय वर्ष 40 राहणार शिरढोण असे मृत व्यक्तीचे नाव असून तोसिफ सय्यद वय वर्ष 25 राहणार कृष्णानगर असे जखमीचे नाव आहे. त्याला IGM रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर अपघात घडल्यानंतर टेम्पो चालकाने पलायन केले. यावेळी शहापूर पोलिसांनी घटनास्थळी येऊन घटनेचा पंचनामा केला असून अधिक तपास शहापूर पोलीस करीत आहेत.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.